सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. तर महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी जे आपण गेले 4 महिने झालं मार्गदर्शन करतोय. सो आता फॉर्म भरायला सुरुवात झाली होती, फॉर्म भरून संपलेले आहेत आणि परत डेट वाढलेले आहे. डेट वाढायच्या अगोदर सुद्धा 4 ते 2-3 दिवस अगोदर सांगितलेलं होते की 10 दिवस तरी कमीत कमी डेट वाढणार आहे. त्यानंतर 7 दिवस डेट वाढली आणि मग 7 दिवस वाढवण्याचा पाठीमागचा हेतू काय हा एक विषय होता, लक्षात ठेवा. कारण की दिनांक कमी वाढलं म्हटल्यानंतर पुढची प्रोसेसला कदाचित गडबड होऊ शकते, याची नोंद घ्यायची आहे. सो आजचा जो व्हिडिओ आहे तो याच्यावरती असणार आहे की सर फिजिकल कधी होणार आहे. काही मुलांनी डोक्यामध्ये एवढं फॅड घालून घेतलंय किंवा काही युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून किंवा टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून जे गायडन्स करतात त्यांचं एवढं त्यांना सिरियस घेतलंय की नाही ते म्हणजे सगळा शेवट. सो आज तुमचे डोळे उघड करणारा हा व्हिडिओ असणार आहे. सो व्हिडिओ शेवट पण बघून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीनं आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल सुद्धा, ज्याची लिंक ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे. सो इथून पुढचा जो विषय असतील ते सगळे तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये दिले जातील. त्याच पद्धतीनं जे की परिपत्रक असेल, GR असतील, अपडेट असेल किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल किंवा मेडिकल असेल किंवा जॉईनिंग असेल किंवा जे काही असेल ते 15 दिवस 10 दिवस अगोदर, जसं की फॉर्मची डेट तुम्हाला 4 दिवस अगोदर सांगितलेली होती की वाढणार आहे म्हणून, सो त्या पद्धतीने वाढलेली होती. सो जे फॉर्म भरायची डेट आहे ते 7 दिवस वाढली, परिणामी एक 30, 40, 50 हजार जरी अर्ज झाले तरी सुद्धा कॉम्पिटिशन वाढण्याची पॉसिबिलिटी झालेली आहे. त्याच पद्धतीनं जर फॉर्म जर वाढले नसते तर मग ज्यांचे स्पेलिंग मिस्टेक किंवा जे काही फॉर्म मिस्टेक आहेत ते जर मिस्टेक तसेच झाले असते तर कदाचित त्यांना डॉक्युमेंटमधून डिस्क्वालिफाय सुद्धा केलं जाऊ शकत होतं, म्हणजे जास्तीत जास्त मोठी असेल तर. सो याच्यामुळं कॉम्पिटिशन वाढणार हे मात्र नक्कीच. पण आताच्या घडीला फिजिकल कधी होणार हा एक विषय आहे पोरांचा, आणि जो स्कोअर आहे तो स्कोअर वाढवायचं राहिलं साईडलाच, ह्या पोरांचा विषय वेगळाच आहे. अजून पण फॉर्म किती आले, कुठल्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म, अजून पण मी 6 तारखेला फॉर्म भरणार सर, मी 5 तारखेला फॉर्म भरणार सर, म्हणजे एवढी मोठी रिस्क का? पहिल्यापासून तुम्ही प्रयत्न जर केले नसाल तर शेवट तुम्हाला कळालं की बाबा पोलीस भरती पडले तर आता एक एक दिवस तुम्हाला लावता आला पाहिजे, जर त्या एक वर्ष प्रॅक्टिस करणाऱ्या पोरांना हरवायचं असेल तर, पहिली गोष्ट. बाकी कालही मला फोन आलेले होते, काही स्टडी रूम आहेत, काही अकॅडमीज आहेत जे आपला रेफरन्स घेतात भरपूर, त्यांचे सुद्धा कॉल आले की काही मुलांचे पण फोन आले की सर एप्रिल महिन्यामध्ये, मार्च महिन्यामध्ये किंवा पुढे जाणार मे महिन्यामध्ये फिजिकल जाणार सर, आणि सर असं आणि सर तसं, म्हणजे एवढ्या पद्धतीनं त्या डोक्यांमध्ये पोरांच्या आळसपणा येणार आहे की काय होणार हे पुढे बघूयात आपण. सो एकंदरीत पहिली गोष्ट काय झाली तुम्हाला सांगतो की यावेळची कॉम्पिटिशन, यावेळची स्पर्धा ही डिवायडेड झाली, वारंवार सांगतो मी, ही स्पर्धा विभागली गेली एक 7-8 जिल्ह्यामध्ये 65% स्पर्धा ही विभागली गेलेली आहे. जसं की मुंबई असेल, पुणे शहर असेल, नवी मुंबई असेल, पिंपरी चिंचवड असेल, मीरा भाईंदर असेल किंवा मुंबई लोहमार्ग असेल, जे काही जिल्हे असेल 7 ते 8 जिल्हे मी पहिला सांगितलेले आहेत, ह्या जिल्ह्यांमध्ये 65% कॉम्पिटिशन, तुमची स्पर्धा ही डिवायडेड झालेली आहे. यावेळीचा कट ऑफ हा डोक्याच्या बाहेरच असणार सगळ्यांच्या आणि काही कसाही लावू शकतो, लक्षात ठेवायचं. सो ही स्पर्धा विभागली गेल्यामुळं ह्या 30 ते 35% जी काही कॉम्पिटिशन राहिलेली आहे ते अदर जिल्ह्यामध्ये राहिले, जिथं जागा कमी आहेत, जिथं अर्जांची संख्या कमी आहेत, अशा ठिकाणी ह्या ज्या स्पर्धा आहेत ही स्पर्धा कमी राहणार, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं जिथं जागा कमी आहेत, तिथलं फिजिकलला काय होऊ शकतं लक्षात ठेवायचं. पहिली गोष्ट, पोरांच्या डोक्यामध्ये काय आहे, काही ठिकाणी फक्त जे अकॅडमी आहेत त्या फक्त अकॅडमी प्रॅक्टिस चालू आहेत, बाकी ठिकाणी जे सेल्फ प्रॅक्टिस करणारी मुलं आहेत काही ठिकाणी ग्राउंड ओस पडलेले आहेत, जिथं 20-20, 40-40, 60-60, 70-70, 100-100 मुलं प्रॅक्टिस करायची, तिथं कोणच दिसत नाहीत. म्हणजे हा आळस कशामुळं, तर हे जे अधिवेशन आहे त्या अधिवेशनामुळे आणि दुसरी गोष्ट स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या लवकर घ्यायला सांगितल्यात आणि त्यामध्येच हे अधिवेशन आल्यामुळं ह्याच्यामध्ये पोलीस बंद वगैरे लागतो, त्यात काय विषयच नाही. पण जिथं अर्जांची संख्या कमी आहे, वारंवार सांगतोय, जिथं भरतीची जी काही हे आहे जागा काय आहेत त्या जागा ज्या कमी आहेत तिथं 5, 7, 7, 8, 10 दिवसामध्ये फिजिकल होऊन जाते. अशा ठिकाणी जर गृह विभागानं सांगितले की इथलं फिजिकल लवकर लवकर करून घ्या, तर मग एप्रिल कुठं आणि मार्च कुठं आणि संबंधच काय? कदाचित जानेवारीच्या 15 ते 20 तारखेच्या दरम्यान आसपास पण हे जे छोटे छोटे जिल्हे आहेत त्याचं फिजिकल उडवून पण देतील, लक्षात ठेवा. म्हणजे लगेच लगेच संपून टाकतील, लक्षात ठेवायचं. आणि 5-6 दिवसाचे जे काही 15-20 हजार अर्ज आहेत, 15-20 हजार काय फिजिकल लय अवघड विषय नाही आहे, 7, 8, 10 दिवसाचा खेळ आहे त्यांचा. कारण की मुंबईला तर 11,500 पर डे सुद्धा घेतलेले इतिहास आहे, लक्षात ठेवायचं. पाठीमागच्या पोलीस भरतीला 2022-23ला लक्षात ठेवायचं. सो ह्यावेळी पोरं तोंडावर पडणार कुठली, तर जिथं जागा कमी आहेत तिथलं फिजिकल लवकर सुरू होईल. आणि त्याच पद्धतीनं जर आता काही ठिकाणी बिनविरोध निवडणुका चाललेल्या आहेत, काही ठिकाणी एकाकी निवडणुका चालू झालेल्या आहेत आणि मग प्रश्न उठलेत की बाबा निवडणुका होणार की नाही, हा पण विषय. दुसरी जर बाजू बघितली तर जे काही हे आहे आरक्षणाचा विषय आहे, ते आरक्षणाचा विषय जिथं जिथं क्रॉस झाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये 50% पुढे गेले तिथं स्थगिती लागण्याची पॉसिबिलिटी सुद्धा कोर्टाने दर्शवलेलं लक्षात ठेवायचं. परिणामी ते जे काही निवडणूक आहेत त्या रद्द सुद्धा करण्याचा इशारा सुद्धा त्यांनी दिलेला आहे. मग एवढं सगळं असताना सुद्धा काय होईल का सांगता येत नाही, पण हे सगळं सरकारच्या हातामध्ये असतंय, लक्षात ठेवा. मग आपण त्यांच्यावरती विसंबून करायचं, कारण की अचानक काही होऊ शकतं. 2022-23ला सगळ्या जिल्ह्यांचे ग्राउंड संपून गेले, फिजिकल झालं, लेखी झालं, डॉक्युमेंट झाले, तरी सुद्धा इकडं पुणे कारागृहाचं ग्राउंड पूर्ण झालेलं नव्हतं. 30-40% फिजिकल अगोदर झालं, 2-2.5 महिन्याच्या पिरियड नंतर उरलेलं जे काही 60-65% जे ग्राउंड होतं ते नंतर झालं आणि मग नंतर त्यांची लेखी आणि मग त्यांचं जॉईनिंग आणि मग सगळ्या गोष्टी GR मध्ये जरी दिलेलं असेल, म्हणजे जे की महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियम आहे त्याच्यामध्ये दिले की सगळ्या जिल्ह्याचे लेखी एका परीक्षा एकाच वेळी घेण्याचा प्रयत्न त्यांचा जरी असला तरी सुद्धा हे असं होत नाही, लक्षात ठेवायचं. जे फिजिकल लवकर होतील त्यानंतर एक महिन्याच्या अवधीमध्ये लगेच लेखी घेऊन रिकाम होतात, निकाल लावून लगेच रिकाम होतात, लक्षात ठेवायचं. विषय अशा पद्धतीने आहे, जिथं जागांची संख्या जास्त आहे तिथं आता अर्ज भरपूर आले. जसं मगाशी बोललो की 7-8 घटक, 7-8 जिल्हे ह्याच्यामध्ये फॉर्मची संख्या जास्त आहे. इथलं फिजिकल जरी लवकर चालू झालं पहिला वेळ लागणार आणि जोपर्यंत सगळं फिजिकल संपत नाही त्यानंतरच्या एक महिन्यामध्ये त्याचे लेखी आहे ते होत नाही, लक्षात ठेवायचं. सो जिथं जिथं अर्जांची संख्या जास्त आहे तिथं तिथं फिजिकलला वेळ लागणार, म्हणजे 20 दिवस, 25 दिवस, 30 दिवस, 1 महिना, 1.5 महिना, 2 महिने अशा पद्धतीने जातील आणि मग त्याचं लेखीसुद्धा लेट भेटणार आहे. सो जिथं जागा कमी आहे तिथलं फिजिकल लेखी ह्या लवकर लवकर होत जातील आणि जिथं जागा जास्त आहे तिथं किंबहुना तुमचं जे काही फिजिकल आहे त्याला वेळ लागेल. एक घटक, 2 घटक, 3 घटक, 4 घटक, सगळे घटक एकाच ग्राउंडवरती होत असल्यामुळं त्या फिजिकलला वेळ लागणार, त्या लेखीला वेळ लागणार आणि परिणामी लेखी वेळ होतील, फायनल मेरिट वेगळं लागेल किंवा लेखीचं मेरिट वेगळं लागेल, लिस्ट लेट लागतील, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लेट लागणार, नंतर मेडिकल लेट लागणार, जॉईनिंग लेट लागणार, हे सगळे लेट लेट प्रोसेस विषय सोडून द्या. मग एवढं सगळं असताना सर आम्ही आळस का करायचा? हा एक व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे की आजपासून लक्षात ठेवायचं. जर तुम्ही म्हणत असाल मार्च एप्रिलला फिजिकल होणार, काल माझं 15-15 मिनिटं 10-10 मिनिटं काही मुला मुलींसोबत आणि काही अकॅडमीतल्या लोकांसोबत कॉन्टॅक्ट झाला. मी त्यांना एकच सांगितलं की बाबांनो आळसात जाऊ नका, नाहीतर मग हे जे काही 40 दिवस 30 दिवस उरलेत त्याच्यामध्ये जर तुम्ही आळसात गेला तर तुमचे निकाल सगळे जाणार हे मात्र नक्की आहे. सो अशा पद्धतीनं जे जे काही मुलं होती ज्यांच्या मनामध्ये प्रश्न होते की सर फिजिकल कधी होईल, तर याच्यामध्ये 2-3 पॉसिबिलिटी आहेत आणि सगळं गेम चेंजर हा सरकार लक्षात ठेवायचं. ह्यांच्या डोक्यात काय कधी चालेल काय सांगता येत नाही. जसं की पोलीस भरती कधी पडणार हे पण सांगितलेलं होतं, ते त्याच वेळी पडली, किती जागा असतील, कशा जागा असतील, सरकारचं प्लॅन काय, किंवा ह्या भरतीमागचं राजकारण काय असते का, तर 100% राजकारण असते, कारण की बरोबर सगळ्या तोंडावरतीच हे जे भरती पडलेले आहेत आणि अचानक ह्याचा सगळा विषय हा अगणित होता लक्षात ठेवायचं. सो येणारे दिवस आपल्या हातात आहेत, मग हे दिवस परत आळसात का घालवायचा हा माझा प्रश्न आहे तुम्हाला. सो जे जे आपल्याला मानतात त्यांना विनंती करतो की अजिबात आळसात जाऊ नका. उद्या म्हणलं तर उद्या 42 स्कोर, परवा म्हणलं तर उद्या परवा 44 स्कोर पाडता आला पाहिजे, लक्षात ठेवायचं. जेवढं होम ग्राउंडला आहे तेवढं तरी कमीत कमी तुम्हाला फायनल डेटच्या ग्राउंडला मार्क पडले पाहिजेत, लक्षात ठेवायचं. सो हे ग्राउंड म्हणायचं, नाहीतर एक महिना निवांत सांगितलंय, 42 स्कोर 38 वरती आलाय, अजूनही म्हणतोय की पुढे जाणार आहे आणि अचानक ग्राउंड पडलं तर मग ह्याला नाव ठेवा, त्याला नाव ठेवा, ह्यानं असे अगोदर असं सांगितलं होतं, त्यानं तसं सांगितलं होतं आणि मग असं त्यांच्यामुळे आमचं नुकसान झालं वगैरे वगैरे. हे दुसऱ्याच्या हातामध्ये आपण तुऱ्या दिल्यासारखा विषय लक्षात ठेवायचं. आपला प्रयत्न आपणच करायचा असतोय, आपणच जिंकणार आहे, आपणच वर्दी घालणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळं जे जे आळसात गेले त्या मुलांना विनंती करतोय की अजिबात बाबांनो आळसात जाऊ नका. फिजिकल लेखीचं गणित व्यवस्थित करा आणि लवकरात लवकर झोकून द्या. शेवटचे जे काही 30-40 दिवस असतात ते अतिशय महत्त्वाचे असतात. जरी तुम्ही शून्यातनं सुरुवात केलेली असती तरी सुद्धा तुम्हाला अतिशय महत्त्वाचा विषय असणार, लक्षात ठेवायचं. सो फिजिकलच्या बाबतीत सांगितलं की कधी होणार, कसं होणार, मार्कांच्या बाबतीत पण सांगितलं, मार्क कमी असतील तर 2-2 1-1 2-2 मार्क कसे वाढवता येईल यासाठी डे बाय डे प्रयत्न करा आणि लवकर लवकर वर्दीवरती यायचं आहे. सो तुम्हाला जर तुमचं फिजिकल चांगला असेल किंवा वीक असेल, जे काही असेल, कटऑफच्या काटावरती बसत असेल किंवा जे काही असेल, तुम्हाला ह्यावेळी जर वर्दी मारायची असेल तर तुम्हाला एक काम करावं लागतंय.
आपली महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी 15,323 प्रश्न संच असलेली PDF आपण घेऊन आलेलो आहोत, ज्याच्यामध्ये 36 जिल्हा पोलीस भरतीसाठी मार्गदर्शन केलेलं आहे आणि सगळ्याच्या सगळ्या घटकांसाठी, जसे की शिपाई असेल, चालक असेल, SRPF असेल, कारागृह असेल, बॅट्समन असेल, सगळ्या पदांसाठी, सगळ्या जिल्ह्यांच्या पदांसाठी याच्यामध्ये तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. ह्याच्यामध्ये सगळे विषय कव्हर केलेले आहेत, जसे की मराठी ग्रामर असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल किंवा GK GS असेल आणि त्याचबरोबर पाठीमागचे जे काही प्रश्नपत्रिका आहेत त्यासुद्धा सोडवून दिलेल्या आहेत आणि त्याच पद्धतीनं अतिसंभाव्य प्रश्नसंच सुद्धा याच्यामध्ये दिलेला आहे. आणि त्याच पद्धतीनं 1980 पासून ते 1985 पासून 2025 पर्यंतच्या वर्ग 2 वर्ग 3 लेवलचे जे काही हार्ड लेवलचे क्वेश्चन असतील ते सुद्धा याच्यामध्ये समाविष्ट केलेले आहेत, जेणेकरून एक सुद्धा शीट यातली जायला नको. त्याच पद्धतीनं पोलीस प्रशासन असेल तर पोलीस प्रशासन पूर्ण महाराष्ट्राचं त्याच्यामध्ये समाविष्ट केले आणि पूर्ण जिल्ह्यावाईज सुद्धा ह्याच्यामध्ये सगळे पोलीस प्रशासनाचे प्रश्न सुद्धा दिलेले आहेत. त्याच पद्धतीनं जवळजवळ 2000 प्लस पेजेस असणारी ही PDF सगळ्यात मोठी महाराष्ट्रातली तुमच्यासोबत आपण घेऊन आलेलो आहोत. आणि त्याचबरोबर तुम्हाला 99 रुपयाचा डायट प्लॅन सुद्धा मोफत देणार आहे, ज्याच्यामध्ये 100 मीटर, 800 मीटर, 1600 मीटर, 3 किलोमीटर, 5 किलोमीटर किंवा जे काय असेल ह्याचा एक कॉम्बो डाएट प्लॅन तुम्हाला 99 रुपयाचा फ्री दिलेला लक्षात ठेवायचं. सो 15,323 प्रश्नसंच पाठीमागचा इतिहास जर बघा गेला तर 22-23ला 4,500 क्वेश्चन होते, त्याच्यामध्ये 53 प्रश्न आलेले होते आणि ह्यावेळी 15,323 आहेत, तर कमीत कमी 70-80 प्रश्न हे तुमच्या पेपरला ह्यातले असणारे लक्षात ठेवायचं. सो ज्याला ज्याला इतिहास करायचा, ज्याला ज्याला वर्दी मिळवायची त्यांनी त्यांनी हे काम करावं लागते. 15,323 प्रश्न प्लस तुम्हाला डाएट प्लॅन 99 रुपयाचा, हे सगळं जाते 699 रुपये आणि आपण देतोय फक्त आणि फक्त 399 रुपयाला. पूर्ण महाराष्ट्राभर कोणत्याही घरातून, कोणत्याही जिल्ह्यातून, कोणत्याही तालुक्यातून तुम्ही असाल तर तुम्हाला घर बसल्या फक्त आणि 399 रुपयाला ही PDF भेटणार, लक्षात ठेवायचं. सो तुम्हाला ही PDF हवी असेल तर एकच काम करावं लागतंय, ह्या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करा की 15,000 प्रश्नसंच म्हणून मेसेज करा किंवा 15,000 PDF असा मेसेज करा, तुम्हाला 5 मिनिटांमध्ये PDF तुमच्या हातामध्ये भेटून जाईल. किती वेळा वाचा, कसंही वाचा, डिलीट होणार नाही, काय नाही, वन टाइमच घ्यायचं आहे, अजिबात काय होणार नाही. 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष, कितीही वर्ष वापरू शकताय. सो यावेळी जर इतिहास करायचा असेल, पाठीमागच्या वेळी कटऑफच्या काटावरती बसून एक एक मुलांना 2-2 3-3 पोस्ट काढलेली होती. यावेळी तुम्हाला वर्दीत यायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाची ही रामबाण जी PDF आहे ती तुम्हाला घ्यावीच लागते, लक्षात ठेवायचं. सो ज्याला ज्याला हवे आहे यावेळीची वर्दी त्यांनी त्यांनी हा इतिहास करायचा असेल तर तुम्हाला ही PDF घ्यावी लागते. सो जे मुलांच्या मनामध्ये प्रश्न होते की सर फिजिकलच्या बाबतीत, तर त्याचं सुद्धा गायडन्स केलंय, लेखीच्या बाबतीत जे PDF आहे त्याचं सुद्धा मार्गदर्शन तुम्हाला केलेलं आहे. सो ज्याला ज्याला ह्यावेळी वर्दीत यायचं त्यांनी त्यांनी लवकर लवकर व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या फिजिकलसाठी आणि लेखीसाठी आणि 2025च्या पोलीस भरतीसाठी आपण शुभेच्छा देतोय आणि इथं थांबतोय. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तो पण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचा आहे. सर्वांना शुभेच्छा देतो, इथं थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.